सांगलीतील कोल्हापूर रोडवर धाडसी चोरीचा प्रकार घडला आहे. समर्थ कॉलनी येथे राहणाऱ्या विनोद खत्री यांच्या मुलीच्या लग्नानिमित्तानं सर्व कुटुंब कोल्हापूरला गेले असता अज्ञात चोरट्यांनी डाव साधत घरात घुसून तब्बल वीस लाखांची रोकड आणि पंधरा ते वीस तोळे सोन्याचे दागिने असा एकूण अठ्ठावीस लाख पन्नास हजारांचा ऐवज लंपास केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेनंतर शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं धाव घेत चोरीच्या घटनेचा पंचनामा केला. तसेच चोरीच्या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या चोरी प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये विनोद खत्री यांनी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून चोरांच्या शोधासाठी पोलिसांच्याकडून विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. तर घरामध्ये चोरी करताना चोरट्यांनी रोख रक्कम आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांसह सीसीटीव्ही कॅमेरे देखील लंपास केल्याचं पोलीस तपासात समोर आले आहे. तर खत्री यांच्या घरावर पाळत ठेवून ही जबरी चोरी केल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे.
सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये समर्थ कॉलनी, कोल्हापूर रोड, महाराजा हॉटेलच्या पाठीमागे विनोद श्रीचंद खत्री या व्यापाऱ्याच्या अ, बंगल्यामध्ये अ, ते त्यांच्या मुलीच्या लग्नाकरता कोल्हापूरला गेले असताना दिनांक पाच व सहा या तारखेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाने घरामध्ये घराचा दरवाजा तोडून, पाठीमागचा दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरात घरफोडी केली व घरातील एकशे ऐंशी ग्रॅम वजनाचे दागिने आणि वीस लाख रुपये रोख हे चोरून नेलेले आहेत. याबाबत अ, स्वतः विनोद श्रीचंद खत्री यांनी अ, सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा नोंद क्रमांक सत्तेचाळीस ऑब्लिक चोवीस हा दाखल झालेला आहे. सदर प्रकरणी घटनास्थळी माननीय S P so S P sir आणि ॲडिशनल एस पी मॅडम, त्याचप्रमाणे शहर D Y S P Jadhav sir, L C B P I आणि आम्ही स्वतः आमची टीम यांनी भेट दिलेली आहे. डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यांनी त्यांचे अ, त्या ठिकाणी शोध घेतलेला आहे. C C T V footage आणि इतर तांत्रिक अ, साधनांच्या मदतीने गुन्ह्याचा शोध चालू आहे. यामध्ये आरोपी लवकरात लवकर मिळावेत याकरिता प्रयत्न चालू आहे.